नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आनंदी, मजेत? अरे वा, छान. आजच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, उभे राहा, हात वरती करा, हात बाजूला, हात खाली. एक उडी मारा, दोन उड्या मारा. छान. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहात. तर ती चित्र पाहून तुम्ही त्या चित्रामध्ये काय दिसतंय ते सांगायचे. पहा, या ठिकाणी हत्तीचं चित्र आहे. किती हत्ती आहेत? एक. बरोबर, छान. त्यानंतर आपण दुसरं चित्र पाहूया. पहा, काय दिसतंय चित्रात? मासे. किती मासे आहेत? मोजूयात आपण. एक, दोन. पुन्हा मोजूयात. एक, दोन. तर पहा, दोन. तर पहा, यानंतर मी बोटांमध्ये हे घालणार आहे. तर पहा बघा, विदूषक आहे हा, है ना? छान. एक, एक विदूषक. आता हा विदूषक दुसऱ्या बोटात घातला. किती विदूषक झाले आपले? दोन. बरोबर. आणि पहा, दोन मध्ये आणखी एक घेतला की होतो तीन. किती होतात? तीन. दोन आणि एक, तीन. तर आज आपण 3 या अंकाची ओळख व लेखन हा घटक पाहणार आहोत. तर आता आपण काही चित्र मोजूयात. पहा, हे चित्र दिसतंय तुम्हाला? हा, या चित्रामध्ये काय दिसतंय? फुलं दिसतायत ना? तर मोजूयात आपण काय चित्रामध्ये दिसणारी फुलं मोजूयात. पहा, एक, 2. आणि 2 आणि 1 किती झाले? 3. तर ह्या चित्रामध्ये किती फुलं आहेत? 3. किती? 3. पहा, 3. या चित्रामध्ये 3 फुलं आहेत, तर या अंकाला 3 असं म्हणतात. पहा, 3. म्हणा पाठीमागे 3 3. तर आणखी काही वस्तू मोजून आपण 3ची ओळख घेऊयात. पहा, हे काय आहे? नारळाचं झाड, बरोबर? छान. नारळाचं झाड तुम्हा सर्वांना माहिती आहे. नारळाच्या झाडाला कल्पवृक्षही म्हणतात. बघा, ह्या नारळाच्या झाडाचा प्रत्येक भाग हा आपल्याला उपयोगी पडतो. या नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागापासून कोणत्या ना कोणत्या तरी वस्तूची निर्मिती होते आणि त्या वस्तू आपल्याला उपयोगी पडतात. जसं की नारळाच्या ह्या ज्या झावळ्या आहेत त्या झावळ्यांपासून घर शेकरण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. नारळापासून आपल्याला नारळ, गोड नारळ मिळतो. नारळामध्ये पाणी असतं. त्याचबरोबर नारळाचे जे केसर असतात त्या केसरापासून दोरखंड तयार केले जातात. तर असा हा बहुउपयोगी नारळाचं झाड हे आहे. तर आपण ही नारळाची झाडं आपल्या शाळेच्या आवारात लावूया बरं का. पहा, किती झाड लावली मी शाळेच्या आवारात? 1. आता आपण आणखीन दुसरं झाड लावूया. पहा, किती झाली नारळाची झाड आपली? 1, 2. आणि आणखीन आपण आपल्या शाळेच्या आवारात झाड लावूया. आता सांगा पाहू बरं, मोजा, किती झाडं झाली आपल्या शाळेच्या आवारात? 1, 2, 3. किती झाडं लावली आपण शाळेच्या आवारात? 3. सर्वांनी बोटं दाखवा, किती झाडं लावली आपण? 3. एका हाताची 3 बोटं दाखवा सगळ्यांनी. छान. यानंतर पहा, माझ्या हातात किती पेन आहेत मोजा बरं. 1. बरोबर. आता पहा, किती पेन झाले माझ्या हातात? 2. छान. आणि आता पहा, ह्या 2 आणि हा 1. आता किती पेन झाले माझ्या हातामध्ये? 3. बरोबर. छान. तर यानंतर पहा, आता बाजारातून काही आंबे आणलेत मी. किती आंबे आणलेत मोजूयात आपण. चला बरं पाहू, मोजा. हा, 1, 2 आणि पहा हा किती आंबे आणले मी बाजारातून? 3. मोजूया आपण परत. 1 म्हणा, 1 2 3. तर पहा, आंबा हा फळांचा राजा आहे. गोड गोड असतो आंबा, आहे की नाही? तुम्हा सर्वांना आवडतो. तर हे बाजारातून आंबे आपण किती आणले? 3. 3 आंबे आणले. त्यानंतर माझ्याजवळ काही खडू आहेत. आता ही खडू पेटी आहे. ह्या खडू पेटीतील आपल्याला 3 खडू घ्यायचे आहेत. तर घेऊया आपण, मोजूया. 1 2, हे 3 खडू. बघा किती खडू आहेत माझ्या हातात? 3. 1 2 3. 3 खडू आहेत माझ्या हातात. तर पुन्हा एकदा पहा, 3 अंक आपला 3 3 3 3. बघा 3. तर यानंतर आपण पीपीटीच्या साहाय्याने 3 या अंकाची ओळख आणि लेखन पाहूयात. तर पहा, आज आपण संख्याज्ञान यामध्ये 3ची ओळख व लेखन हा घटक पाहत आहोत. 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांवर आपण सर्वांनी कृती करायची आहे. ही यातून आपली अध्ययन निष्पत्ती निष्पन्न होणार आहे. आता पहा, आपल्या स्क्रीनवरती काय दिसतंय? स्टंप. कोणत्या खेळासाठी वापरतात? तर क्रिकेट या खेळासाठी स्टंप वापरतात. तर पहा, माझ्या मागे म्हणा, क्रिकेटला स्टंप 3. म्हणा, क्रिकेटला स्टंप 3. त्यानंतर पहा, चेंडू आहेत. किती चेंडू आहेत मोजा? 1. बरोबर. आता पहा, ह्या चेंडू जवळ आणखीन एक चेंडू आलाय. किती झाले चेंडू मोजा बरं? 1 2. 2 चेंडू झाले. आता पहा, आणखी एक चेंडू आला इथं स्क्रीनवरती. मोजा पाहू बरं आता किती चेंडू झाले? 1 2 3. स्क्रीनवरती किती चेंडू दिसतायत? 3.
आता पहा संत्रे, किती संत्रे आहेत मोजा पाहू. 1 2 3. त्यानंतर पहा पळसाला पाने 3. पळसाला पानं किती आहेत मोजा. 1 2 3. म्हणा पाठीमागे, पळसाला पाने 3. त्यानंतर बघा हाताची किती बोट आहेत? 1 2 3. रिक्षा, रिक्षाला चाक किती आहेत मोजा. 1 2 3. रिक्षाला चाके 3. हा काय आहे? पंखा. पंख्याला पाती किती आहेत मोजा बरं. 1 2 3. पंख्याला पाती 3. म्हणा, पंख्याला पाती 3. 3. बघा 3 या अंकाचं अक्षरात लेखन 3 हा अंक. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण 3 या अंकाची ओळख व लेखन या घटकावरील स्वाध्याय सोडवणार आहोत. तर हा स्वाध्याय सोडवण्यासाठी जाऊयात आपण व्हाईट बोर्डकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. तर हा स्वाध्याय सोडवण्यासाठी तुम्ही सर्वांनी वही, पेन्सिल किंवा पाटी पेन्सिल काढायची आहे. चला या ठिकाणी पहा, 3 चेंडू रंगव, 3 चेंडू रंगव. तर पहा या ठिकाणी आपण 3 चेंडू मोजायचे. मोजूया पहिल्यांदा, 1 2 3. तर हे 3 चेंडू आपण रंगवून घेऊयात. एक चेंडू रंगवला, आता पाहू दुसरा रंगूया. 2 आणि हा आपण, तर पहा या ठिकाणी आपण किती चेंडू रंगवले? 1 2 3. 3 चेंडू रंगवले. अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी 3 बॅट रंगवायचे. या ठिकाणी दिलेल्या बॅटपैकी 3 बॅट मोजायच्या आणि त्या पण आपण या ठिकाणी रंगवून पूर्ण करायचे. त्यानंतर पहा या ठिकाणी 3 या अंकाचं आपल्याला लेखन करायचं आहे. तर पहा या ठिकाणी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये अशा पद्धतीने टिंबाटिंबाच्या सहाय्याने 3 या अंकाचं लेखन केलेलं दिसून येते. तर या 3 या अंकाला आपण ते डॉट आहेत ते बिंदू आपण अशा पद्धतीने गिरवायचे आहेत. पहा पुन्हा एकदा बघा, अगोदर वरचा अर्ध गोल, त्यानंतर त्याला चिटकून असणारा खालचा अर्ध गोल आणि त्यानंतर ही तिरपी रेषा. अशा पद्धतीने आपण 3 या अंकाचं लेखन या ठिकाणी करायचं आहे. आता या ठिकाणी 3 या अंकाचं लेखन केलेले, तशा पद्धतीने आपण 3 या अंकाचं लेखन करायचे. अर्धी वाटी काढा, त्याला चिटकून दुसरी अर्धी वाटी काढा आणि याला चिटकून वरून खाली जाणारी तिरपी रेषा काढायची. म्हणा 3 3. यानंतर पुढे देखील आपण तशाच पद्धतीनं 3 या अंकाचं लेखन करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण 3 या अंकाची ओळख व लेखन या घटकावरील स्वाध्याय सोडवलेला आहे. यानंतर आता विद्यार्थ्यांना मी काही प्रश्न विचारते आणि कृती करून घेते, तर विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या वर्गातील 3 खडू तुम्ही सर्वांनी मला दाखवायचे. चला 3 खडू दाखवा. छान, बरोबर. तर त्यानंतर 3 पेन दाखवा मला. छान छान. मोजा बरं. 1 2 3, बरोबर. 1 2 3, छान. तर यानंतर आपण या 1 ते 3 या अंकावरील एक कृतीयुक्त गीत घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी उभे राहा आणि हे गाणं तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचंय बरं का. चला, तयार आहात सगळे? छान, उभे राहा. चला म्हणा माझ्या पाठीमागे.
भटजी निघाले नारळ आणायला, नारळ आणायला, नारळ आणायला. भटजी निघाले नारळ आणायला, नारळ आणायला, नारळ आणायला. 3 रुपयाला एक नारळ, 3 रुपयाला एक नारळ. 2 रुपयाला दे रे बाबा, दे रे बाबा, दे रे बाबा. 2 रुपयाला दे रे बाबा, दे रे बाबा, दे रे बाबा. भटजी जा मुंबईला, भटजी जा मुंबईला. भटजी निघाले मुंबईला, मुंबईला, मुंबईला. भटजी निघाले मुंबईला, मुंबईला, मुंबईला. 2 रुपयाला एक नारळ, 2 रुपयाला एक नारळ. 1 रुपयाला दे रे बाबा, दे रे बाबा, दे रे बाबा. 1 रुपयाला दे रे बाबा, दे रे बाबा, दे रे बाबा. भटजी जा कोकणात, भटजी जा कोकणात. भटजी गेले कोकणात, कोकणात, कोकणात. भटजी गेले कोकणात, कोकणात, कोकणात. 1 रुपयाला एक नारळ, 1 रुपयाला एक नारळ. फुकट दे रे माझ्या राजा, माझ्या राजा, माझ्या राजा. फुकट दे रे माझ्या राजा, माझ्या राजा, माझ्या राजा. भटजी जा झाडावर, भटजी जा झाडावर. भटजी चढले झाडावर, झाडावर, झाडावर. भटजी चढले झाडावर, झाडावर, झाडावर. धपकन पडले विहिरीत, विहिरीत, विहिरीत. छान. तर बघा, या गाण्यातून आपले 1, 2, 3 या अंकाची ओळख या ठिकाणी झालेली आहे. अतिशय सुंदर असं तुम्ही हे कृतीयुक्त गीताचं सादरीकरण केलेलं आहे. तर पुन्हा आज तुम्ही सर्वांनी 3 या अंकाचं लेखन व वाचन करायचंय. त्याचबरोबर प्रत्येकानं 3-3 वस्तूंचा संग्रह करून तो आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायचा आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या तासाला. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.